Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात दिनांक वीस मे सायंकाळी पाचच्या सुमारास जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाचं आगमन झाला. अनेक झाडे उन्मळून पडल्याने त्यामुळे महावितरणाचा देखील अतोनात नुकसान झालेलं आहे आणि कालपासून आतापर्यंत वीज गुल असल्यामुळे जनतेचा अतोनात या ठिकाणी हाल होत आहे. दरम्यान आपल्यासोबत बोलण्यासाठी जिंतूर तालुका या महावितरणाचे अधिकारी राकेश सर यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. नेमकं याचं कारण काय म्हणून
काल झालेल्या वादळी वाऱ्यामुळे महावितरण कंपनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
जवळ साहेबाला
कालचं जे चक्रीवादळ जिंतूर शहरात झालं, थोड्या कालावधीसाठी होतं, मात्र प्रचंड नुकसान महावितरणचं या ठिकाणी झालेलं आहे. आणि सदरील नुकसान तर झालंच आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात बऱ्याच ठिकाणी वीज पुरवठा खंडित झालेला आहे आणि सदरील खंडित झालेला वीज पुरवठा सुरळीत करण्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे आणि सर्व आमचे कर्मचारी, कंत्राटदार आणि स सर्व सहकारी मिळून वीज पुरवठा सुरळीत करण्याच्या कामात व्यस्त आहेत. आणि जनतेला आव्हान आहे की आतापर्यंत आपण सहकार्य केलेलं आहे, असंच सहकार्य ठेवावं. लवकरात लवकर वीज पुरवठा सुरळीत करण्याचा आमच्याकडे आमचा प्रयत्न चालू राहील. त्यासाठी लागणारं साहित्य, मॅनपॉवर, मटेरियल सर्व उपलब्ध वरिष्ठ कार्यालयाकडून आपल्याला झालेलं आहे. वरिष्ठ कार्यालयाकडून आपल्याला त्यासाठी बरंच सहकार्य मिळालेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचेही धन्यवाद या ठिकाणी मानतो आणि जनतेला जनतेचे सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो की ग्राहकांनी संयम दाखवला व महावितरणला सहकार्य केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो व आपल्यातर्फे, वाहिनीतर्फे जनतेला हेच आव्हान राहील की त्यांनी कुठल्याही पडलेल्या तारेला हात लावू नये, सर्व वीज तारांपासून सुरक्षित राहावं, सावध राहावं, सतर्क राहावं.
नुकसान नेमकं किती झालं असं महावितरणाचा एक अंदाज?
असं नक्की तर नाही सांगता येणार, परंतु वाऱ्याची तीव्रता ही प्रचंड वेगाची असल्यामुळे, एक चक्रीवादळ स्वरूपाचं असल्यामुळे सध्या स्थितीत त्याचा अंदाज घेणे शक्य नाही आहे. एकंदरीत सर्व वस्तुस्थिती ही सर्व काम झाल्यानंतरच निश्चितपणे सांगता येईल.
नेमकी लाईन येणे किती वेळपर्यंत येण्याची शक्यता आहे?
सदरील वीज पुरवठा हा आज रात्रीच्या मध्यरात्रीपर्यंत सुरळीत करण्याचा आमचा मानस आहे. त्या दृष्टीने सध्या कामं चालू आहेत.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील तसेच ग्रामीण भागातील वीज गुल झाल्याने नागरिकाला अतोनात यातना सहन कराव्या लागत आहे. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी जिंतूर तालुका अर्बन क्षेत्रातील अभियंता राकेश सर यांच्याशी संवाद साधलेले. त्यांचं म्हणणं आहे की कालपासून आतापर्यंत या ठिकाणी सर्वच अधिकारी, कर्मचारी तसेच या ठिकाणी खाजगी कंत्राटदाराचे माणसं देखील अथक परिश्रम घेत आहे. लवकरात लवकर नागरिकांना वीज कशी देता येईल यासाठी आम्ही अथक परिश्रम घेतला आहे घेत आहोत. तसेच या ठिकाणी जिंतूर सेलू विधानसभेच्या तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या वतीने तात्काळ कालपासून त्यांचा एक पी ए पाटील हे स्वतः या ठिकाणी स्थळ ठोकून आहे. तसेच परभणी शाखा व्यवस्थापक टेंभुर्णीकर सर हे देखील या ठिकाणी जिंतूर शहरातील कार्यालयामध्ये स्थळ ठोकून उभे आहेत आणि युद्ध पातळीवर काम सुरू आहे. दर सर्व मिळून पाच फीडर आहे. ग्रामीण आणि जिंतूर शहर या ठिकाणी शहरातील आज संध्याकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान या ठिकाणी लाईन येण्याची शक्यता आहे. त्यातच हुतात्मा स्मारकची लाईन ही सात ते आठच्या दरम्यान येण्याची शक्यता असून थोडंसं नेमगिरीला थोडं वेळ लागण्याची शक्यता आहे. कारण या ठिकाणी जे नुकसान झालेले ते अतोनात नुकसान झालेलं आहे आणि त्यातच या ठिकाणी कर्मचारी काम करत आहे, परंतु या ठिकाणी थोडासा वेळ लागत आहे आणि त्यामुळे नागरिकांनी आतापर्यंत सहन केलं तसंच या ठिकाणी काही वेळासाठी सहन करावे म्हणून या ठिकाणी महावितरण कार्यालयाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे. दरम्यान जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.